भारत देशाचा पहिला भावी खासदार निवडणूक निकालापूर्वी गावोगावी जाऊन मानत आहे जनतेचे आभार. नुकतीच जालना लोकसभेची निवडणूक पार पडली. निकाल बाकी असतानाच महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे प्रत्येक गावात जाऊन जनतेचे आभार मानत आहेत. ZEE NEWS चोवीस तासशी बोलताना त्यांनी सांगितलं की निकाल काय लागायचा तो लागेलच, परंतु मतदार मायबापांनी जे प्रेम दिलं त्याबद्दल मी भारावून गेलो आहे. खरंच तुमचे मनापासून आभार, असे यावेळी त्यांनी सांगितले. म्हणून मला वाटतं की भारत देशाचा पहिला भावी खासदार निवडणूक निकालापूर्वी गावोगावी जाऊन मानत आहे जनतेचे आभार. यावेळी माजी आमदार चंद्रकांत दानवे, माजी आमदार संतोष सांबरे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, मतदार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट साहेबराव पवार, मुख्य संपादक, ZEE NEWS चोवीस तास, जालना. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा आणि हो, बातमी आवडल्यास कमेंट शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.